मंडळी नमस्कार, मी sushil kulkarni, आपण पाहता Analyser. राणेंचे खणखणीत नाणे आणि ठाकरेंचा खोटा सिक्का कसा असतो हे तुम्हाला दाखवायचंय. खरं तर नारायण राणे यांचे राजकीय गुरु, राजकीय जन्मदाते, राजकीय आश्रयदाते आणि राजकीय दैवत सुद्धा बाळासाहेब ठाकरे होते. म्हणजे माझ्या या वाक्याशी म्हणजे मी राजकीय जन्मदाते, राजकीय गुरु, राजकीय आश्रयदाते आणि राजकीय दैवत बाळासाहेब ठाकरे या वाक्याशी नारायण राणे सुद्धा असहमत असणार नाहीत. बाळासाहेब ठाकरे हे राणेंच्यासाठी सर्वोच्च नेते होते. राणे बाजूला पडले ते उद्धव ठाकरेंच्यामुळं आणि आणखी काही नेत्यांच्यामुळं. या म्हणजे राणेंच्या नेता असण्यामध्ये बाळासाहेबांचा वाटा होता, पण तो कौटुंबिक वारसा नव्हता, तो राजकीय वारसा होता. खर तर गडबड झालीच तर राणेंच्या पुत्रामध्ये व्हायला हवी होती. म्हणजे विचारधारा बदलली, काही बाजूला सरकले, मूळ भटकले, असं व्हायला हवं होतं. नितेश निलेश राणे यांच्यामध्ये हे व्हायला हवं होतं. पण झालं काय तर राणेंचं नाणं खणखणीत निघालं. आपल्याकडे काय आहे, राणेंच्या पोरांच्या उंचीमुळं त्यांना डिवचण्याची सवय आहे लोकांना. कुणी छोटा रिचार्ज म्हणतं, कुणी अजून काय म्हणतं, कुणी काय म्हणतं, कुणी बुटके म्हणतं, कुणी काय म्हणतं. पण उंचीने बुटक्या असलेल्या उंचीने बुटक्या असलेल्या या माणसांची हिंदुत्वातली उंची मात्र मोठी निघाली. राण्यांचं नाणं मात्र खणखणीत निघालं, हे त्यांच्या दोन्ही पोरांनी दाखवून दिलं. म्हणजे एक पोरगा आमदार होऊन खासदार होऊन सांगतो की आम्ही हिंदूंची बाजू घेणार, हिंदूंचीच बाजू घेणार, नाही झालं तर काय करणार, हे खणखणीत आमदार असलेल्या पुत्रांनी सांगून ठेवलं होतं, बिनधास्त सांगून ठेवलं होतं. मंत्री असलेले नितेश राणे तर अगदी जोरदारपणे आपला अं, कारभार हाकतायत आणि ते हिंदुत्वाची मशाल खांद्यावर घेऊन लढतायत. राणेंचे नाणे खणखणीत निघाले, पण ठाकरेंचा सिक्का खोटा निघाला, त्याचं काय? मुळात ज्या ठाकरेंच्याकडेच हिंदुत्वाचा वारसा भक्कम होता, मग एकोणीसशे त्र्याण्णव साल असावं बहुतेक, कारण बाळासाहेब त्या वर्षामध्ये एक संदर्भ देत होते. अठराशे त्र्याण्णव साली लोकमान्य टिळकांनी लिहिलेल्या लेखाचा, म्हणजे पेपर वाचून दाखवत होते ते, आणि त्यात हिंदुत्वाची बाजू कशी सरकारने घ्यायला हवी ते सांगत होते. आणि यामुळेच एकोणीसशे पंच्याण्णव ला युती सरकार आलं होतं, त्यात मनोहर जोशी आणि नारायण राणे मुख्यमंत्री बनले होते. जरा ते भाषण मी ऐकवतो.
हा आजच्या लोकसत्तेमध्ये अप्रतिम लेख आलेला आहे. लोकमान्य टिळकांनी लिहिलेला हा लेख आहे, जरूर वाचा आजच्या लोकसत्तेमधला. थोडा खप वाढेल आपल्यामुळे, पण हरकत नाही.
एक अठराशे त्र्याण्णव मधली दंगल हिंदू मुसलमानांची, अठराशे त्र्याण्णव, आणि बरोबर शंभर वर्षांनी एकोणीसशे त्र्याण्णव मध्ये दंगल झाली. म्हणजे बरोबर अठराशे त्र्याण्णव ते एकोणीसशे त्र्याण्णव दोन दंगली. पण टिळकांनी त्यावेळेला मांडलेली भूमिका अजूनही शंभर वर्षानंतर कायम आहे. मुसलमानांमध्ये कोणताही फरक आणि बदल झालेला नाही का? टिळक म्हणतात, मुसलमान लोकांची सर्वत्र अशी समजूत आहे की सरकार आपणास भीते, यामुळे केव्हाही दंगा झाला असता सरकार सहसा हिंदूंची बाजू घ्यायचे नाही. मुसलमानां मुसलमान लोकांची अशी समजूत आहे की ही गोष्ट आमच्या मते निर्विवाद आहे. त्यावेळचा विचार अजूनही कायम आहे. सरकार त्यावेळेला ब्रिटिशांचं होतं, गोऱ्या कातड्याचं होतं, आता काळ्या कातड्याचं आहे. कातडं बदललं तरी विचार बदलत नाही, नालायकपणा तोच, अजूनही त्यांना तसंच वाटतं. ह्याचं कारण विचार बदललेलाच नाहीये. आणि ह्या पुढे ते म्हणतायत, मुसलमान लोक जरा शेफारले असले तर त्याचे मुख्य कारण सरकारची फूस हे होय. Mumbai चे हिंदू लोक जे चवताळले आहेत ते मुसलमानांसारखे धर्मवेडेपणाने अगर अविचारीपणाने नव्हे तर केवळ आत्मसंरक्षणार्थ होय. एक दिवसापर्यंत त्यांनी वाट पाहिली, पोलिसांच्या हातून त्यांचं संरक्षण होईना, तेव्हा आपल्या संरक्षणाकरता त्यांना दंगेखोरांचा प्रतिकार करणे भाग पडले. मग आपण काय केलं? आम्हाला ज्यावेळेला कळलं की सरकार त्यांची बाजू घेतोय, आम्हाला कळलं की ज्यावेळेला पोलीस हातबल दिसत आहेत त्यांना हुकुमच नाही, आणि त्यावेळेला मी तुम्हाला सांगितलं की अरे गांडूंचं मरण पत्करल्यापेक्षा मर्दाची अवलादून बाहेर पडा, आणि उद्या तीच परिस्थिती राहिली तर पुन्हा माझा तोच आदेश असेल हेही विसरू नका.
ऐकलं? जरासं लांब वाटलं असेल, दीड मिनिटाचा इथे. पण अठराशे त्र्याण्णव ला टिळकांनी जे सांगितलं ते बाळासाहेबांना एकोणीसशे त्र्याण्णव ला पटलं आणि परत मांडावं वाटलं. हिंदुत्वाची धगधगती मशाल झाले बाळासाहेब. याच बाळासाहेबांचे पुत्र उद्धव ठाकरे तीस वर्षात, बत्तीस वर्षात, तीस वर्ष, कारण दोन तर अशीच गेली ना, एकोणीस दोन हजार एकोणीस पासूनच हे बिघडलेले आहेत. म्हणजे हे जरी आपण सहा जरी पकडले तरी बत्तीस मधून सहा निघून गेल्यावर आताच्या नुसार या अठ्ठावीस वर्षात एवढे बिघडतील वाटलं नव्हतं. एवढे बिघड सव्वीस अठ्ठावीस सव्वीस वर्ष एवढे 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 खराब होतील असं वाटलं नव्हतं. काय काय नाही बाजू घेतली मुसलमानांची. म्हणजे दंगलीमध्ये मुसलमानांचं काही खरं नसतं हे सांगणारे ठाकरे, मुसलमानच चांगले असतात हे सांगणारे ठाकरे, मला जरा आश्चर्यकारक वाटले. औरंगजेब फॅन क्लब मध्ये ते काय दाखल होतात, औरंगजेबाचं कौतुक काय करतात, नमाजच्या स्पर्धा काय घेतात, पुलाला नाव देण्यासंबंधीची मागणी काय करतात, बोंग्यावर बंदी काय आणत नाहीत, हे सगळं बघितल्यानंतर कळतं की वास्तविक ठाकरे काय आहे.
ठाकरेंचा शिक्का खोटा निघाला आणि राणेंचे नाणे मात्र खणखणीत निघालं. एवढ्या वाक्यावर आपल्याला थांबवावं लागतं. नमस्कार.